Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माझं नाव शहानवाज जब्बार इनामदार आहे. मी मुक्काम पोस्ट उमरगाची येथे उपोषणाला बसलेला आहे. पंधराव्या वित्त आयोगातील पाणी पुरवठ्यासाठी आलेला निधी चार लाख सत्याऐंशी हजार चारशे तीन रुपये हा असा तीन चार टप्प्यात निधी घेतलेला आहे साहेब. याची माहिती मला पूर्ण माहिती द्यावी. तीन एक दोन हजार चोवीस पस्तीस हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि तीन एक दोन हजार चोवीस एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस पंच्याहत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे तेरा रुपये. ही एवढा निधी कुठं खर्च झाला आहे आणि याचा काय काय कोण कुठं खर्च पाईपलाईनसाठी नळी पाण्याची पुरवठ्यासाठी काय काय खर्च झाला आहे मला ह्याची माहिती पाहिजे साहेब. त्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेला आहे. ह्याची मला पूर्ण माहिती मिळावी ही माझी मागणी आहे साहेब.
झेरॉक्स करता येईल. संदर्भात आपण प्रशासनाला लेखी कधी दिलं होतं आणि कोणाला दिलं होतं?
लेखी साहेब मी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव, पोलीस मुख्य अधिकारी आणि तहसील.
यांच्याकडून काय उत्तर वगैरे आलेलं आहेत का?
नाही, काय उत्तर आलेलं नाही.
अच्छा, तुमच्या मागण्या मान्य होईपर्यंत तुम्ही आमरण उपोषणास बसलेलच.
बसणार हां, मला ह्याची पूर्ण माहिती द्यावी, मग मी तिचा विचार करेन पुढे सर.
किती लाखाचा भ्रष्टाचार झाला तुमचं असं म्हणणं आहे?
माझ्या हिशोबाने साहेब भ्रष्टाचार तर ही माहिती दिलीच नाहीत अजून. चार लाख सत्याऐंशी हजार हा निधी कुठं खर्च केला का आहे याचा हिशोब ह्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
आपण तर अर्जात अपहर झालं असं म्हणलेले आहात.
म्हणलेलं आहे साहेब. आता ही माहिती नाही दिली ना, आता बघू माहिती दिल्यावर.
अच्छा,
माझं म्हणणं काय, चौकशी व्हावी,
म्हणजे चौकशी करून आपल्याला कारवाई होईल.
हां कारवाई व्हावी. आता त्यांची संबंधित चौकशी झाल्यावर बघू काय होते.
पाणी टंचाई निवारण डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत शासकीय योजनेत राबवण्यात आलेल्या योजनेमध्ये संपूर्ण अभिलेखेची सदर उपोषणकर्ते यांनी माहिती मागवली होती आणि त्यांचा असा आरोप आहे की त्याच्यात भ्रष्टाचार झाला आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, यांनी माहितीचा अधिकार मागविलेला नाही. अ, उपोषणाची तारीख त्यांनी सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ कार्यालयाला गट विकास अधिकारी साहेबाकडे त्यांनी अर्ज दिला आहे. पण ग्रामपंचायत समोर पाणी पुरवठाचे जे काम झालेलं आहे ते काम काम अ, म्हणजे झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अ, मार्च दोन हजार चोवीसमध्ये जे काम झालेलं आहे त्याप्रमाणे जे तत्कालीन ग्रामसेवक अ, नरहरी कांबळे यांनी माझ्याकडे पदभार देताना जे माझ्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे ते आहे.
रेकॉर्डमध्ये काय काय आहे, कामं झालेले आहेत?
ते एक लाख पंच्याण्णव हजारचं एस्टिमेट आहे. त्याप्रमाणे साहित्य, पाणीपुरवठा खरेदी करणे, पाईपलाईन पाईप खरेदी करणे असे त्याप्रमाणे एम बी आणि जे त्यांनी दिलेत माझ्याकडे रेकॉर्ड ते आहे. आणि या बाबतीत आता आज जे उपोषणकर्ते बसलेत शहानवाज इनामदार यांच्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयाला ग्रामपंचायतकडून कळविलेलं आहे. ते अ, वरिष्ठ कार्यालयाकडून या- आज येऊन त्या पद्धतीनं चौकशी होईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.